नमस्कार मित्रांनो, New G K Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग भरती संबंधित संभाव्य प्रश्नपत्रिका भाग तीन विषयी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, हे जे प्रश्न आहे, या प्रश्नांची निवड अशा पद्धतीने करण्यात आली आहे जे प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे आणि असेच प्रश्न या संभाव्य प्रश्नपत्रिकेमध्ये देण्यात आलेले आहे. त्यासाठी जेही व्हिडिओ मी अपलोड करतो ते नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला जे प्रश्न विचारले जाऊ शकतात त्याविषयी सविस्तर माहितीही कळेल. तसे मित्रांनो, काही विद्यार्थ्यांना काही प्रश्नासंबंधित शंका असते. आता मागच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनी कमेंट्स केली होती की राज्यातील घटक राज्यातील जी आणीबाणी असते ती टिंबटिंब कलमानुसार जाहीर करण्यात येते. त्या प्रश्नासंबंधित खूप काही विद्यार्थ्यांना डाऊट होता की त्याचे आन्सर म्हणजे तीनशे साठ नसून दुसरं असायला हवे होते. तर त्याचेसुद्धा आन्सर मी या व्हिडिओमध्ये दिलेले आहे, न म्हणून हे व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला जो डाऊट होता तो क्लिअर होईल. चला मग व्हिडिओ सुरू करूया. पहिला प्रश्न मित्रांनो, कालवाचक, स्थलवाचक, हेतुवाचक इत्यादी हे टिंबटिंब याचे प्रकार आहेत. मराठी व्याकरणमधील हा प्रश्न आहे. खाली चार पर्याय दिले आहेत आणि पर्याय क्रमांक आहे तीन, क्रियाविशेषण. तर क्रियाविशेषणाचे कालवाचक, स्थलवाचक, हेतुवाचक हे प्रकार आहेत. पुढील प्रश्न आहे, स्वामी समर्थाचे मोठे मंदिर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मित्रांनो, स्वामी समर्थाचे जे मोठे मंदिर आहे ते सोलापूर या जिल्ह्यात आहे. पर्याय क्रमांक एक त्याचे उत्तर आहे. तर सोलापूर येथे अक्कलकोट अक्कलकोट जे स्थळ आहे ते सोलापूर या जिल्ह्यात आहे आणि ते सर्वात मोठं मंदिर आहे. तसेच पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, choose the correct alternative to fill in blank, म्हणजे रिकाम्या जागा तुम्हाला भरायला लावला आहे. तर पुढे दिला आहे प्रश्न, मेनी पीपल डॅश डॅश दिले आहे, look upon manual labour as dash dash. खाली चार पर्याय दिले, त्यापैकी योग्य जो पर्याय असेल तो इथं भरायचे व जी वाक्यरचना आहे ती कंप्लीट करायची आहे. तर मित्रांनो बघा, मॅनी पीपल आणि पहिला जो पर्याय दिला आहे ग्लाइडली रिवाइडिंग. तर इथं बघा, many people gladly look upon manual labour as rewarding, म्हणजेच बऱ्याच लोकांना आनंदाने खुले व स्वभावाने जगण्याचे आवडते. म्हणजे बऱ्याच लोक जे असतात त्यांना आन आनंदाने खुले स्वभावाने श्रम करण्याचे सुद्धा आवडते. अशा पद्धतीने त्याचे आन्सर पर्याय क्रमांक एक असेल. प्रश्न चौथा आहे, टिंबटिंब मिली एवढे पाणी पक्षी दिवसाला पितो. बघा चार पर्याय दिलेत आणि त्यापैकी दोनशे ते अडीचशे म्हणजे पर्याय क्रमांक पहिला आहे, दोनशे ते अडीचशे मिली एवढे पाणी पक्षी दिवसाला पितो. त्याचे आन्सर आहे पहिलं. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, जगात अंडी उत्पादनांमध्ये भारताच्या खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? तर चार पर्याय दिले आहेत, पाचवा, चौथा, तिसरा, पहिला. त्याचे उत्तर आहे पाचवा. जगात अंडी उत्पादनामध्ये भारताचा पाचवा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक सहावा आहे, पुढील शब्दातील विशेषण कोणते? चार पर्याय दिले आहेत, प्रभाव, साहस, संकट आणि सदाचारी. विशेषण ओळखायला लावलं आहे, तर याचे आन्सर आहे सदाचारी, पर्याय क्रमांक चौथा. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण किती पंचायत समित्या आहेत? तर तीनशे, तीनशे वीस, तीनशे पंचावन्न, तीनशे एकावन्न. बघा मित्रांनो, महाराष्ट्र संबंधित खूप काही प्रश्न विचारले जा विचारले जातात. तर महाराष्ट्रात एकूण किती पंचायत समित्या आहेत? तर तीनशे एकावन्न त्याचे आन्सर आहे पर्याय क्रमांक चौथा. व तालुके जर विचारण्यात आले तर तीनशे छप्पन. तसेच महानगरपालिका सव्वीस आहेत, प्रशासकीय विभाग सहा, कटक महामंडळ जे आहेत ते सात आहेत, जिल्हे छत छत्तीस जिल्हे आहेत मित्रांनो महाराष्ट्रात, तसेच जिल्हा परिषद तेहतीस. अशा पद्धतीची जी इम्पॉर्टंट जी माहिती आहे ती तुम्ही नक्की वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्र संबंधित कुठलाही प्रश्न विचारण्यात आला तर त्याचे आन्सर तुम्हाला देता येईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठवा, दोन हजार अकरा नु अकराच्या जनगणनेनुसार सातारा जिल्ह्याची लोकसंख्या खालीलपैकी किती? बघा मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट्स करायचे, जनरल नॉलेजचा प्रश्न आहे आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा, याचे आन्सर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला देईल. पुढचा प्रश्न आहे, Complete the given sentence with suitable clause. तर प्रश्न दिला आहे योग्य वाक्य पूर्ण करा, म्हणजे योग्य वाक्य तुम्हाला पूर्ण करायचे आहे. आणि खाली लिहिले आहे why do you waste time, म्हणजे तुम्ही वेळ का घालवता. तसेच वाय is time म्हणजे वेळ का आहे. तर याला जो मॅच होणारा जो श वाक्य आहे ते खाली वाक्य तुम्हाला शोधायचे, चार पर्याय दिलेत, त्यापैकी बघा पर्याय क्रमांक तिसरा आहे वेस्टेड बाय you. तर म्हणजे त्याच्या आन्सर काय झालं की आपण वेळ घालवीत आहे का, तर यांच्या आन्सर येईल पर्याय क्रमांक तीन. बघा why do you waste time म्हणजे तुम्ही वेळ का घालवता, आणि त्याला मॅच होणारं जे वाक्य आहे ते आहे वेस्टेड बाय you, म्हणजे तुम्ही आपण वेळ का घालवीत आहेत. तर अशा पद्धतीने याचा आन्सर येईल पर्याय क्रमांक तीन. चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहावा, विद्येचे माहेरघर खालीलपैकी कोणत्या शहरास म्हणतात?
Sangli, Solapur, Satara, Pune. तर सोपा प्रश्न आहे, याचा आन्सर आहे पुणे. विद्येचे माहेरघर पुणे या शहरास म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, मुंबई विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे तेवीस, अठराशे सत्तावन्न. तर चार पर्यायापैकी योग्य आन्सर द्यायचे. योग्य आन्सर आहे अठराशे सत्तावन्न. मुंबई विद्यापीठाची स्थापना पर्याय क्रमांक चार दिला बघा, अठराशे सत्तावन्न रोजी झाली होती आणि त्याची डेट होती अठरा जुलै अठराशे सत्तावन्न, म्हणजे अठरा जुलै रोजी मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झाली होती. आणि त्याचे जे कुल कुलदीपती जे होते ते होते के शंकर नारायण. पुढचा प्रश्न मित्रांनो, अंडी उत्पादनात महाराष्ट्राच्या देशात टिंबटिंब क्रमांक लागतो. बघा मित्रांनो, अंडी उत्पादनाच्या महाराष्ट्रात देश देश महाराष्ट्राच्या देशात टिंबटिंब क्रमांक लागतो. ते याचे उत्तर आहे तिसरा. अंडी उत्पादनामध्ये महाराष्ट्राच्या देशात तिसरा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, Choose the word which will substitute the bold word group of words. म्हणजे शब्दाऐवजी योग्य पर्याय तुम्हाला निवडायला लावलेला आहे. खाली वाक्य दिलेलं आहे बघा, वाक्य दिलं आहे We are looking forward to good rains this year, म्हणजे आम्ही या वर्षी चांगल्या रेन्ससाठी उत्सुक आहेत. आणि खाली चार पर्याय दिले, त्यापैकी चौथा पर्याय म्हणजे अपेक्षित. तर जे चौथा पर्याय दिले ॲक्सेप्टिंग, ते त्याचे आन्सर आहे. म्हणजे आम्ही यावर्षी चांगल्या रेनसाठी उत्सुक आहेत आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला प्रोत्साहन म्हणजे अपेक्षित आहेत, त्याचे त्याचे आन्सर आहे चौथं. पुढचा प्रश्न आहे Choose the correct alternative to fill in blank after he dash dash we thought over his plan. तर मित्रांनो बघा, प्रत्येक विषयाविषयी म्हणजे विषयासंबंधित तुम्हाला एक एक प्रश्न मी व्हिडिओमध्ये विचारत जातो. आता तुम्हाला जनरल नॉलेजच्या विचारलं, त्यानंतर याचेसुद्धा आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे. इंग्लिश ग्रामर संबंधित हा प्रश्न आहे, तर याचे आन्सरसुद्धा तुम्ही लवकरात लवकर कमेंट्स करा. तसंच पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा, बुद्धिमापन संबंधित आहे. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा आणि दिलं आहे F P D U P E E Q C V O D R B W N C S A आणि एक्स एम. बघा मित्रांनो, फुल कन्फ्यूज होतो कधी कधी की बघा इथं दिलं आहे एफ पी, तर कशा पद्धतीने एफ पी काढण्यात आलेला आहे, ई क्यू कशा पद्धतीने काढण्यात आला आहे ते आपल्याला शोधायचे असतं आणि त्या संबंध त्याच्यानुसार आपल्याला जे आन्सर आहे ते योग्य आन्सर हे भेटत असतं. तर बघा मित्रांनो, यामध्ये दिलेलं आहे एफ पी म्हणजे एफ पी. आता एफ पी कशा पद्धतीने आलेलं आहे ते आपल्याला शोधायचे आहे. बघा एफ पी, एफ नंतर पी किती नंबर येतो, A B C D E F G H I J K L M L M N O A B C D E F G H I J एफ बघा, एफ येतो ना, एफ नंतर बघा F G H I J K L M N O P, म्हणजे एफ नंतर पी हा दहा नंबर येतो. बघा इथं पहिले जे दोन शब्द दिले एफ नंतर पी हा दहा नंबर येतो. त्याच पद्धतीने ई नंतर क्यू हा बारा नंबर येतो. तुम्ही मोजू शकतात ई नंतर क्यू हा बारा नंबर येतो. म्हणजे सुरुवातीला दहा आहे, नंतर बारा नंबर क्यू ए, त्यानंतर डी आर, डी डी आरमध्ये चौदाच्या डिफरंट आहे. म्हणजे एफ नंतर एफ पीमध्ये एफ हा पी नंतर दहा नंबरवर येतो, ई हा क्यू क्यू म्हणजे ई नंतर क्यू हा बारा नंबर येतो, डी नंतर आर हा चौदा नंबर येतो. म्हणजे प्रत्येकमध्ये दोन दोन अंकांची वाढ झालेली आहे. तसेच सी नंतर एस हा सोळा नंबर येतो. मग पुढची वाक्य कोणतं जुळेल बघा, इकडनं जर पाहिलं तर A B C D C D E F, म्हणजे मागून जर बघितलं तर सी डी ई एफ अशी वाक्यरचना केलेली आहे. तर सी नंतर म्हणजे बी, तर खाली चार पर्याय दिलेत बी, बरोबर. आता मग सोळा नंबर झाला, मग अठरा नंबर जो शब्द असेल सी बी नंतर तो आहे B T Z Z Y L. बघा सेकंड नंबर जे आन्सर आहे त्याचे असेल बी नंतर टी जो आहे तो अठरा नंबर येतो, त्याचे आन्सर आहे सेकंड. तर अशा पद्धतीने याची जे आन्सर आहे ते दुसरं आहे. बघा तुम्ही करू शकता, तुम्हाला सविस्तर करायचे असेल तुम्ही मोजू शकतात. एफ नंतर पी हा दहा नंबर येतो, ई नंतर क्यू हा बारा नंबर, त्यानंतर चौदा, सोळा आणि नंतर अठरा दिले. म्हणजे प्रत्येका ठिका प्रत्येक ठिकाणी दोन दोन अंकांची वाढ झालेली आहे आणि त्यानुसार जे आन्सर असेल ते असेल दुसरं B T Z Y L. पुढचा प्रश्न आहे सोळावा, दुधात टिंबटिंब जीवनसत्व कमी प्रमाणात असते. तर याचा आन्सर आहे क, दुधात क हे जीवनसत्व कमी प्रमाणात असते. पुढचा प्रश्न आहे, सडलेली भाजी टाकून दे या वाक्यातील अधोरेखित विशेषणाचा प्रकार ओळखा. बघा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जास्तीत जास्त विशेषणासंबंधित प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर सडलेली भाजी टाकून दे, तुम्हाला जे विशेषणाचे जे खालील प्रकार दिले बघा, अवयव साधित, धातू साधित, विधी विधिविशेषण, गुणविशेषण, याच्या जे माहिती ती वाचून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला मी तुम्हाला बोललो यांची जी व्याख्या असते त्यामध्ये त्याचे आन्सर असतं. म्हणजे व्याख्या जर तुम्ही पाठ केली तर तुम्हाला इतर अभ्यास करण्याची गरज नाही, तुम्ही त्याचे आन्सर पटापट देऊ शकतात. तर सडलेली भाजी टाकून दे याचे आन्सर आहे धातू साधित. भाजी हा शब्द आलेला म्हणून धातू साधित. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा, एका बुद्धिमापन परीक्षेत एला डी पेक्षा जास्त गुण मिळाले. बघा मित्रांनो, व्यवस्थित वाचायचा प्रश्न, थोडं लक्षपूर्वक प्रश्न जर वाचला तर आपल्याला सुरुवातीला त्याचे आन्सर हे कळत असतं. बघा तुम्ही जो रफ पेपर असेल त्या सु त्याच्यावर सुद्धा लिहू शकतात. बघा एला पहिले खाली शेवट शेवटी काय दिलं ते वाचायचे की सर्वात जास्त गुण मिळव म्हणजे कोणी मिळवले, हा आपल्याला प्रश्न विचारणार आहे. सर्वात जास्त गुण कोणी मिळवले, म्हणजे सुरुवातीला तुम्ही जे शेवटची लाईन असते ती वाचून घ्यायची की तुम्हाला कुठला प्रश्न विचारला आहे आणि त्यानुसार सुरुवातीपासून तुम्ही प्रश्न वाचायचे आहे. बघा मित्रांनो की आपल्याला सर्वात जास्त गुण मिळवण्याला शोधायचे आहे. तर बघा, एका बुद्धिमापन परीक्षेत एला डीपेक्षा जास्त गुण मिळाले, एला डीपेक्षा जास्त गुण, मग डी कॅन्सल झाला, ए पुढे आला म्हणजे एला जास्त गुण. आता ईला डीपेक्षा कमी गुण मिळाले, डी कॅन्सल झाला म्हणजे ईला डीपेक्षा कमी, तर ई सुद्धा हा कॅन्सल झाला. त्यानंतर बीला एपेक्षा जास्त, बघा बीला एपेक्षा जास्त, तर आपल्या सगळ्यात जास्त ए होता पण बीला एपेक्षा जास्त बोलले तर म्हणून ए कॅन्सल झाला, बी फर्स्ट नंबरवाला म्हणजे बीला सर्वात जास्त. हा. त्यानंतर बीला एपेक्षा जास्त पण एपेक्षा कमी, बघा बीला एपेक्षा जास्त पण एपेक्षा कमी म्हणजे बी सुद्धा कॅन्सल झाला, राहिला कुठला एफ. तर सीला सर्वात कमी गुण मिळाले आहेत, तर सी तर कॅन्सल झाला म्हणजे याचे आन्सर आहे एफ. सर्वात जास्त गुण मिळवणारा कोण आहे? एफ, म्हणजे आन्सर चौथं. पुढचा प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य संख्या निवडा. चार पर्याय दिले, तीन, चोवीस, एक्क्याऐंशी आणि एकशे ब्याण्णव. बघा मित्रांनो, तुम्हाला मी यामध्ये जनरल नॉलेज, इंग्लिश, इंग्रजी ग्रामर आणि हा एक तिसरा प्रश्न, असे तीन प्रश्न तुम्हाला विचारले आहेत. याचे सुद्धा आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे, हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा आणि याचे जे आन्सर असेल ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तिघी प्रश्नाचे आन्सर तुम्हाला देणार आहे आणि ते पण स्पष्टीकरण कश कशा पद्धतीने याचे आन्सर आले ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो याचे सुद्धा आन्सर तुम्हाला कमेंट्स करायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तीन प्रश्नांचे आन्सर कमेंट्स करायचे आहेत. तर पुढचा प्रश्न आहे, सांगली या जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी बघा तिसरं जे आहे आठ हजार पाचशे बहात्तर जे आहे ते याचे आन्सर आहे. म्हणजे सांग सांगली जिल्ह्याचे जे क्षेत्रफळ आहे ते आठ हजार पाचशे बहात्तर चो किलो म्हणजे चौरस किलो सॉरी चौ चौकी मिल म्हणजे किलोमीटर. तर आन्सर आहे सेकंड. बघा मित्रांनो, नवीन अपडेटनुसार यामध्ये थोडा चेंजेस होऊ शकतो. जर तुम्हाला सांगली जिल्ह्याचे क्षेत्रफळ विचारले आणि त्यामध्ये आठ हजार पाचशे बहात्तर हा जर पर्याय असेल तर त्याचे आन्सर आठ हजार पाचशे बहात्तर असेल किंवा या व्यतिरिक्त आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर असेल तर त्याचे आन्सर असेल अठ्ठ्याहत्तर. अठ्ठ्याहत्तर हा पर्याय जर असेल पाचशे अठ्ठ्याहत्तर म्हणजे आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर तर त्याचे योग्य आन्सर पाचशे अठ्ठ्याहत्तर असेल मित्रांनो. कारण की काही एक्झाममध्ये आठ हजार पाचशे बहात्तर देण्यात आले तर काही एक्झाममध्ये आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर देण्यात आले. तर तुम्हाला जर बहात्तर पर्याय असेल तर आन्सर बहात्तर असेल आणि अठ्ठ्याहत्तर पर्याय असेल तर आन्सर अठ्ठ्याहत्तर असेल. त्याचे आन्सर आहे दुसरं.
पु-, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस, खालीलपैकी सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता? तर याचे उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा स-, सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. तसं मित्रांनो बघा यामध्ये सुद्धा काही डाऊट तुम्हाला असू शकतो, कारण की बघा खूप काही एक्झाममध्ये जर सिंधुदुर्ग हा पर्याय नसेल, बघा मित्रांनो नीट ऐका, सिंधुदुर्ग हा पर्याय नसेल आणि तुम्हाला गडचिरोली आणि इतर कुठले पर्याय दिले असतील तर तुम्हाला खालीलपैकी सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा गडचिरोली हे त्याचे आन्सर असेल. आणि जर तुम्हाला गडचिरोली व सिंधुदुर्ग दोघे पर्याय असतील तर तुम्हाला सिंधुदुर्ग हे आन्सर असेल, कारण की खूप काही एक्झा एक्झाममध्ये गडचिरोली पर्याय दिले असतो, सिंधुदुर्ग पर्याय नसतो, तर त्याचे आन्सर गडचिरोली असतं. आणि खूप काही विद्यार्थी म्हणजे खूप काही एक्झाममध्ये तुम्हाला गडचिरोली व सिंधुदुर्ग असे दोघे पर्याय असतील तर तुम्हाला सिंधुदुर्ग हा पर्याय निवडायचा आहे. तर याचे आन्सर आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, असे प्रश्न तुम्हाला कन्फ्यूज करू शकतात, कारण की जे ओल्ड एक्झाम असतात त्याच्यातले सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात आणि त्यासाठी त्यामध्ये जे पर्याय दिले असतात ते अशा पद्धतीने असतात. म्हणजे गडचिरोली गडचिरोली जर असेल तर तुम्हाला गडचिरोली लिहायचे, पण सिंधुदुर्ग जर सोबत असेल तर तुम्हाला सिंधुदुर्ग हे आन्सर लिहायचे. म्हणजे गडचिरोली व सिंधुदुर्ग दोघे पर्याय आले तर त्यापैकी तुम्हाला सिंधुदुर्ग हे आन्सर असेल, आणि जर फक्त गडचिरोली असेल व इतर कुठले आन्सर असतील तर तुम्हाला त्याचे गडचिरोली हा पर्याय निवडायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब हे धातूचे काळाचे रूप नाही. तर याचे उत्तर आहे प्रख्यात. प्रख्यात हे धातूच्या काळाचे रूप नाही. पुढचा तेविसावा प्रश्न आहे, कल्पेशचा भाऊ कल्पेश पेक्षा एकोणतीस दिवसांनी मोठा असून त्याची बहीण कल्पेशपेक्षा सत्तर दिवसांनी मोठी आहे, मोठा आहे सॉरी मोठी आहे. जर त्याच्या बहिणीचा जन्म शुक्रवारी झाला असेल तर कल्पेशचा जन्मदिव जन्मदिवस कोणता कोणता? म्हणजे इथं वार ओळखायला लावला आहे तुम्हाला. डे डेनुसार तुम्ही इझिली याचे आन्सर काढू शकता. याचे आन्सर आहे गुरुवार. शुक्रवार दिला आहे म्हणजे बहिणीचा जन्म शुक्रवार आहे आणि बहिणी बहीण कल्पेशपेक्षा सत्तर दिवसांनी मोठी आहे, त्यानुसार शुक्रवार. कॅलेंडर कॅलेंडरचे जे असतं म्हणजे जे कॅलेंडर संबंधित जे प्रश्न विचारले जातात त्याच्यासुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता यूट्यूबमध्ये. शॉर्ट पद्धतीने तुम्ही त्याचे आन्सर कशा पद्धतीने काढायचे ते तुम्हाला यूट्यूबवर सहजासहज भेटू शकतं. त्याचे आन्सर आहे गुरुवार. पुढचा प्रश्न मित्रांनो चोवीसवा, लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा कितवा क्रमांक लागतो? पहिला, दुसरा, चौथा, तिसरा. त्याचे आन्सर आहे दुसरा. लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो.
शेवटचा प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा आणि बुद्धिमापन संबंधित हा प्रश्न आहे. I M D D M I L T V प्रश्नचिन्ह. बघा मित्रांनो, अगदी सोपं आन्सर आहे. I am डीला उलटं लिहिले डी एम आय, म्हणजे शेवटून सुरुवात केली डी एम आय, तर तसंच एल टी व्ही याला उलटं कसं लिहिलं जाणार व्ही टी एल, तर याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक दुसरा. अशा पद्धतीने आपण पंचवीस प्रश्न पाहिले. तसेच मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आला होता, तो म्हणजे राधाने एका स्पर्धा परीक्षेत शंभर प्रश्न सोडवले, बरोबर उत्तरासाठी तीन गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण, तर शंभर गुण मिळाले तर त्याच्या बरोबर उत्तराची संख्या किती? बघा मित्रांनो, खाली चार पर्याय दिले, त्या सम त्यांच्या तुम्हाला गुणाकार करून बघायचे आहे, कारण की बघा साठ पर्याय दिला आहे, साठ म्हणजे तीन गुण बरोबर उत्तरासाठी दिले जातात, साठ गुणिले तीन केलं तर उत्तर येते एकशे ऐंशी. आता चुकीचे जे प आहेत त्याला दोन गुण दिले जातात. मग आता बघा साठ बरोबर आहेत म्हणजे मग तुम्हाला एकशे ऐंशी गुण भेटले आणि त्यामधून तुम्हाला जे चाळीस चुकीचे असतील तर चाळीस म्हणजे चाळीस चाळीस गुणिले दोन केलं तर ऐंशी होतात, तर एकशे ऐंशीमधून तुमचे ऐंशी मायनस झाले म्हणजे तुमचे परीक्षेत शंभर प्रश्न सोडवले बरोबर आहेत, बरोबर. एका स्पर्धा परीक्षेत शंभर प्रश्न सोडवले बरोबर उत्तरासाठी तीन गुण, तर तिला शंभर गुण मिळाले आहेत बघा. तर साठ प्रश्न तुमचे बरोबर असतील तर तुम्हाला एकशे ऐंशी गुण भेटतील, त्यामधून चाळीस प्रश्न तुमचे चुकीचे राह राहिले म्हणजे चाळीस प्रश्न चुकलेले आहेत तर त्याचे ऐंशी जे असतील ते मायनस होतील, म्हणजे तुमचे राहिले शंभर, तर शंभर गुण ते भेटलेले आहेत राधाला, तर त्या त्याचे आन्सर आहे साठ, पर्याय क्रमांक एक. तर खूप काही विद्यार्थ्यांनी बरोबर आन्सर दिला मित्रांनो. असाच प्रयत्न करत राहा जेणेकरून तुम्हाला येणारी जी परीक्षा आहे त्यामध्ये नक्कीच यश प्राप्त होईल. तसे मित्रांनो, खूप काही विद्यार्थ्यांना डाऊट होता, तो आता क्लिअर करूया. बघा, घटक राज्यातील आणीबाणी ही संविधानाच्या टिंबटिंब कलमानुसार जाहीर करण्यात येते. या, या, या प्रश्नासंबंधित खूप काही विद्यार्थ्यांना डाऊट होता. तर मित्रांनो, हा प्रश्न रॉंग म्हणजे चुकीच्या पद्धतीने विचारण्यात आलेला आहे, कारण की हा प्रश्न असा विचारण्यात आला म्हणजे स्पष्ट प्रश्न विचारण्यात आलेला नाही मित्रांनो. बघा, घटक राज्यातील आणीबाणी ही संविधानाच्या टिंबटिंब कलमानुसार जाहीर करण्यात येते. तर आणीबाणी संबंधित तिन्ही कल कलम लागू आहेत, तीनशे बावन्न, तीनशे छप्पन, तीनशे साठ, पण हे तिघी वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. म्हणजे तीनशे बावन्न हा कलमान्वये घोषित करण्यात येतो, म्हणजे जे खालील कलमे आहेत त्यानुसार राष्ट्रपती जे खालील दोन कलमे आहेत ते घोषित करतो आणि त्यानुसार घटक घटक राज्यातील जी आणीबाणी ती घोषित करण्यात येते. तसे पुढचे आहे बघा, कलमानुसार घटक राज्यातील घटनात्मक पेच प्रसंग आणीबाणी घोषित करण्यात येते. घटनात्मक, तर प्रश्न जर असा राहिला असता घटक राज्यातील घटनात्मक आणीबाणी कुठल्या कलमानुसार जाहीर करण्यात येते, त्याचे आन्सर राहिलं असतं तीनशे छप्पन. आणि जर प्रश्न असा राहिला असता घटक राज्यातील आर्थिक आणीबाणी ही टिंबटिंब कलमानुसार जाहीर करण्यात येते, त्याचे आन्सर राहिलं असतं तीनशे साठ. तर मित्रांनो जो प्रश्न होता तो चुकीच्या पद्धतीने त्याची रचना करण्यात आली, ते तो प्रश्न चुकीच्या पद्धतीने विचारण्यात आला होता. आणि जर असा प्रश्न तुम्हाला चुकीच्या पद्धतीने जर विचारण्यात आला तर त्याचे तुम्हाला आन्सर जरी तुमचे चुकीचे असेल तरी तुम तुम्हाला योग्य म्हणजे तुम्हाला जे गुण भेटतील ते योग्य भेटतील, मग तुम्हाला मार्क्स त्याचे देण्यात येतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी त्याचे तीनशे साठ सांगितलं होतं, पण त्याचे आन्सर म्हणजे प्रश्नच हा चुकीचा होता. जो प्रश्न विचारण्यात आला त्याची जी रचना होती ती चुकीची होती, त्यानुसार ते आन्सरसुद्धा त्याचे तिघी आन्सर त्याचे राहिले असते. कारण की बघा घटक राज्यातील आणीबाणी ही संविधानाच्या टिंबटिंब कलमानुसार जाहीर करण्यात येते, पण तिथं जर घटनात्मक हा शब्द आला असता तर तिचे तीनशे छप्पन राहिलं असतं. आर्थिक आणीबाणी विचारण्यात आले असते तर तीनशे साठ राहिलं असतं व कलमानवे घोषित कुठल्या कलमानवे जर राहिलं असतं तर ती तीनशे बावन्न त्याचे आन्सर राहिलं असतं. तर अशा पद्धतीने तिन्ही जे कलमे आहेत त्यानुसार आणीबाणी ही घोषित करण्यात येते. फक्त त्यामध्ये हे शब्द येणे गरजेचे आहे, घटनात्मक कलमानावे आणि आर्थिक आणीबाणी. तसेच मित्रांनो तीनशे साठ ही जी हा तीनशे साठ हा जो कलम आहे तो जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा प्राप्त करायला हा महत्त्वाचा कलम आहे. बघा हा प्रश्नसुद्धा विचारण्यात येतो की जम्मू काश्मीर या राज्याला म दर्जा देणारा कलम कुठलं, तर तीनशे साठ आहे मित्रांनो. तीनशे साठ या कलमामुळे जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा मिळालेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण भाग तीन विषयी माहिती बघितली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असेल तर क्षमा करावी मित्रांनो, कारण की प्रश्नसंख्या जास्त असल्यामुळे काही शब्द काही शब्दांची रचना किंवा बोलण्यामध्ये काही चुका होतात, तर त्यासाठी क्षमा असावी. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा. तसेच तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.